नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 15 जानेवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज भाजीपाल्यांचे दर आपल्याला कमी जास्त पाहायला मिळू शकतात. तर आज आवक थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ आपला शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गाजरसाठी साधारणतः 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरची आवक पाहायला मिळते. पापडाच्या चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेवगा शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापासून आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीटासाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील बीटाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीटाच्या दरामध्ये दिवसेंदिवस घसरण होताना पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या काकडीच्या दरात देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या चायना काकडीचे हे दर आपल्याला साधारणतः 12 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते, त्याचबरोबर दर हे आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात.
दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला वाटाण्यासाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला वाटाण्याच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला वाटाण्यासाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून वाटाण्याचे दर जे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळत होते, परंतु आवक जास्त झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला वाटाण्याच्या दरावरती पाहायला मिळते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरची आवक झालेली पाहायला मिळते. तर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला थोडेफार उतरलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आवक थोडीशी जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज 2 रुपयाचा बदल या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो.
काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. तर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये मोठी घसरण कोबीसाठी पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 8 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला पालकच्या दरावरती पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
शापूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला शापूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शापूच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापासून आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला तेजी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी हिरवी मिरचीसाठी आज पाहायला मिळते.